दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना माजी आमदार अनिल गोटे यांच्या लोकसंग्राम पक्षाकडून पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. यावेळी झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीला धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, congres जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी हजेरी लावली. तसेच भाजपच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी आपण हा पाठिंबा देत असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी स्पष्ट केलंय.
असं आहे की भारतीय जनता पक्षाचं काय अखिल भारतीय धोरण खोटं बोला रेटून बोला असं आहे आणि आपल्याच मतदारांची फसवणूक करणं काय हे काय आम्हाला मंजूर नाही. सुभाष भामरेंनी गेल्या दहा वर्षात ह्या शहराचा विकास किमान पंचवीस वर्ष मागे नेलेला आहे. त्यांनी एक प्रकल्प सांगावा त्या धुळे शहरामध्ये त्यांनी आणला आहे. काय त्यांच्या मुलाच्या हॉस्पिटलच्या व्यतिरिक्त काय मला सांगा, हे केंद्रामध्ये संरक्षण राज्यमंत्री होते. शंभर सैनिकी शाळा या देशामध्ये दिल्या. एका सैनिकी शाळेसाठी अडीच हजार कोटी रुपये लागतात. यांनी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी शाळा मागितली सुद्धा नाही. माहितीच्या अधिकारामध्ये कुणी कुणी मागितले तर फक्त नागपूरने आणि चंद्रपूरने. काय उपयोग असा निष्क्रिय माणसाचा? काय ही जर शाळा आली असती तर पन्नास टक्के आरक्षण राहिलं असतं स्थानिक विद्यार्थ्यांना. इथली मुलं मेजर, कॅप्टन, पायलट झाली असती. पण या माणसाने संधी असूनही मतदारांचा घात केला आहे. नंबर दोनची गोष्ट की मनमाड इंदोर रेल्वे मार्ग याच्यावर एक लाख त्र्याऐंशी हजार रोजगार मिळाला असता, पण याने बोरविहीर तर नरनाळा न मागितलेली रेल्वे लाईन करून घेतली.
धुळे लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमधून नाराजी नाट्य समोर आले होते. काँग्रेसमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली तिसरी आघाडी स्थापन करून स्वतंत्र उमेदवार देण्याचा निर्णय देखील जाहीर करण्यात आला होता. मात्र अखेर काँग्रेसच्या नाराजी नाट्य दूर करण्यात वरिष्ठांना यश आल्यानंतर माजी आमदार अनिल गोटे यांनी तिसऱ्या आघाडीतून स्वतंत्र उमेदवार देण्याचा निर्णय मागे घेत डॉक्टर शोभा बच्छाव यांना आपला जाहीर पाठिंबा असल्याचं स्पष्ट केलंय. तर माजी आमदार अनिल गोटे यांच्या पाठिंब्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याची प्रतिक्रिया आमदार कुणाल पाटील यांनी व्यक्त केली आहे.
इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज काल आम्ही दाखल केला. आज लोकसंग्राम पक्षाची बैठक या ठिकाणी कल्याण भवनला होती. लोकसंग्राम पक्षाचे अध्यक्ष, माजी आमदार, धुळे जिल्ह्याचे नेते सन्माननीय अनिल अण्णा गोटे यांनी आजच्या या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केल्याच्या नंतर महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना त्यांचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. मला असं वाटतं ही आमच्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि अण्णांच्या या पाठिंबामुळे धुळे जिल्ह्यामध्ये या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये शोभाताईंच्या उमेदवारीला फार मोठं बळ त्या ठिकाणी मिळणार आहे आणि शोभाताईंचा विजयाचा मार्ग हा अजून जास्त सुकर झालेला आम्हाला डोळ्याला दिसतोय. त्यामुळे आम्ही सर्व congres पक्षाच्या वतीने सन्माननीय अनिल अण्णा गोटे आणि लोकसंग्राम पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं अत्यंत मनापासून या ठिकाणी धन्यवाद अर्पण करतो. अनिल अण्णांच्या दूरदृष्टीमुळे धुळे शहरामध्ये जो विकास झाला आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये असा विकास करण्याचं काम शोभाताईंच्या माध्यमातून नक्कीच होईल हा विश्वास मला आज या ठिकाणी वाटतो. धन्यवाद.
डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ माजी आमदार अनिल गोटे येत्या आठ मे रोजी जाहीर सभा देखील घेणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.